नमस्कार, आज आपण बनवणार आहोत सुक्या बोंबलाची चटणी. तर सर्वप्रथम बोंबील स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि त्यांचे बारीक तुकडे करायचे. साहित्य पाहूया. 2 बारीक चिरलेले कांदे, 4-5 हिरव्या मिरच्या, लसणाच्या 9-10 पाकळ्या आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण पाकळ्या आणि हिरवी मिरची टाकून घ्यायची. मिरच्या तुम्ही तिखट किती खाता त्यावर घेऊ शकता. मी इथे 4-5च घेतलेले आहेत. हे दोन्ही वाटून घ्यायचे आहे बारीक करून. त्यानंतर एक पॅन गरम करायचा आहे. गरम झालं की त्यामध्ये तेल टाकायचे. तेल सगळीकडे पसरून घ्यायचे आहे. तेल थोडेफार तापले की त्यावर जे आपण बोंबील धुवून घेतलेले आहेत ते टाकायचे. बोंबलाला सर्व बाजूंनी तेल लागले पाहिजे अशा प्रकारे व्यवस्थित परतायचे. बोंबील चांगले कुरकुरीत होतपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बोंबील जेवढे जास्त भाजणार तेवढे चटणीला छान चव येणार. बोंबील चांगले आपले भाजलेले आहेत, आता पाहू शकता एकदम कुरकुरीत झालेत. आता पॅनमध्ये परत तेल टाकायचे आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची, चव छान लागते. कांदा लाल होतपर्यंत परतून घ्यायचा आहे. बोंबील पाहू शकता एकदम कुरकुरीत आपले भाजलेले आहेत.
आता यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण जे वाटून घेतलं होतं ते टाकायचे आहे. सर्व एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता जे आपण बोंबील भाजलेले होते ते गार झालेले आहेत, ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि बारीक करायचे आहेत. तुमच्याकडे पाटा असेल तर त्यावरही तुम्ही ठेचून बारीक करू शकता. अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे आहेत बोंबील. आता कांदा आणि मिरची चांगली परतली आहे, त्यामध्ये हळद टाकायची आणि फिश फ्राय जो मसाला असतो तो थोडासा टाकायचा आहे. थोडंसं पाणी शिपडायचं, त्यामुळे खाली लागणार नाही हळद आणि मसाला. आता यामध्ये जे आपण भाजून घेतलेले बोंबील मिक्सरला फिरवले होते ते टाकायचे आहेत. बोंबील चांगले भाजून घेतल्यामुळे त्याचा जो कच्चेपणा असतो तो पूर्ण निघून गेलेला आहे आणि मिरची एकदम क्रिस्पी होणार आहे. सर्व मिरची आणि कांदा बोंबलाला व्यवस्थित लागलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. बोंबील खारट असतात आधीच, त्यामुळे मीठ व्यवस्थित टाकायचे थोडेच, नाहीतर चटणी खारट होऊ शकते. आता कोथिंबीर टाकायची वरून बारीक चिरलेली. 2-3 मिनिटे मिरची परतून घ्यायची आहे व्यवस्थित.
तयार आहे आपली बोंबलाची चटणी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.